महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कणकवली प्रसिद्धीपत्रक तात्काळ प्रसिद्धीसाठी. राज्य कर्मचारी नऊ जुलै रोजी काळ्या फिती लावून काम करणार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. कणकवली, सिंधुदुर्ग, आठ जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कणकवली शाखा नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाला आपला जाहीर पाठिंबा आणि सक्रिय सहभाग दर्शवत आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजता राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, नगरपालिका, नगर परिषद कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या सर्व घटक संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे निदर्शने करण्यात येतील. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन सादर केले जाईल. देशव्यापी संपाची कारणे व पार्श्वभूमी. देशातील अकरा प्रमुख कामगार संघटनांनी नऊ जुलै रोजी देशव्यापी संपाची हाक दिली असून याला राज्यातील कर्मचारी संघटनांनीही जाहीर पाठिंबा दिला आहे. केंद्र शासनाचे खाजगीकरण, नोकर कपात, कंपनीकरण आणि कर्मचारी विरोधी धोरणे यांच्या निषेधार्थ हा संप पुकारण्यात आला आहे. समन्वय समितीचे निमंत्रक माननीय विश्वास काटकर साहेब आणि अध्यक्ष माननीय दगडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दोन जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण ऑनलाईन सभा घेण्यात आली. या सभेत राज्यभरातील विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते आणि संपाला पाठिंबा देण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. प्रमुख मागण्या व विषय. या आंदोलनामागच्या प्रमुख मागण्या आणि विषय खालीलप्रमाणे आहेत. सुरक्षा कायदा, सेक्युरिटी ॲक्ट. हा कायदा कर्मचारी संघटनांच्या संघटन स्वातंत्र्यावर गदा आणणारा असून लोकशाहीतील मूलभूत हक्क हिरावून घेणारा आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता आदेश. या आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास गोरगरीब व कष्टकरी विद्यार्थ्यांचे शिक्षण संपुष्टात येईल अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. शासनाकडून दुर्लक्ष. गेल्या अनेक महिन्यांपासून विविध निवेदने देऊनही शासनाने कर्मचाऱ्यांचे प्रश्न न सोडविल्याने कर्मचारी वर्गात प्रचंड असंतोष वाढला आहे. पुढील आंदोलनाचा इशारा. या सभेत शासनाला स्पष्ट इशारा देण्यात आला की जर शासनाने सकारात्मक चर्चा करून प्रश्न सोडवले नाहीत तर कर्मचारी समन्वय समितीच्या झेंड्याखाली मोठे आंदोलन उभारले जाईल. बैठक आणि उपस्थित पदाधिकारी. काल म्हणजे सात जुलै रोजी जिल्हा समन्वय समितीची ऑनलाईन बैठक अध्यक्ष राजन कोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. काही प्रमुख उपस्थिती: माननीय सत्यवान माळवे, जिल्हा सरचिटणीस, महसूल कर्मचारी संघटना. माननीय राजन वालावलकर, सरचिटणीस, राज्य कर्मचारी संघटना. माननीय सचिन माने, सहसचिव. माननीय विनोदसिंह पाटील, बुकटू संघटना. माननीय भारत केसरकर, शिक्षक परिषद. माननीय अजय शिंदे, अध्यापक संघ.
माननीय संजय वेतुरेका, प्रशांत आडेलकर, सी डी चव्हाण, समीर परब, शिक्षक भारती. माननीय विठ्ठल गवस, तुषार आरोसकर, शिक्षक समिती. माननीय राजू वजराटकर, पेन्शन हक्क संघटना. माननीय प्रवीण पाताडे, अध्यक्ष, पेन्शन हक्क संघटना राज्य. सर्व समिती सदस्यांना आवाहन, या ऐतिहासिक आंदोलनात सहभागी होऊन कर्मचारी एकजुटीचा नवा आदर्श निर्माण करूया. प्रसिद्धी केली आहे माननीय टोनी म्हापसेकर, शिक्षक नेते, माननीय सुशांत मरगज, अध्यक्ष, माननीय नेहा मोरे, महिला आघाडी शिक्षक नेत्या, माननीय दर्शना हुंबे, महिला आघाडी अध्यक्ष, माननीय सारिका पवार, महिला आघाडी सरचिटणीस.